आम्ही दोघा तयारी बियारी करून कुठं चालल्यावर सांगू क? चला सांगताव. आपल्या तुषार भाऊच्या तुळजाभवानी आईची पालखी आहे ना, म्हणून निघल्यावर दोघा तयारी बियारी करून. चला मग निघता. मग निघलो आम्ही जोरप्याने दोघा. आणि यो मरीन ड्राईव्ह कवा पण नुसता भरलेला दिसतं. लगेच इकडं लगल्या लगल्या तो का आपला लांब नाही तुषार भाऊ शिवमंदिरलाच राहतं. थोड्याच वेळात पोचता आपण तिकडं. ही बोलत ओ आवऱ्या लांब गाडी लावता तिला बरं. अरे गर्दी बघ तिकडं, नाचतान लोका बघ कवरी. आपल्या तुषार भाऊने पालखीन घोरं बिरं आणलेलं. मग आपल्या तुषार भाऊला भेटलो भेटलो, त्यांच्या घरच्यांना पण भेटलो. मग पालखीच्या सोबत जायला निघलो. जाम पब्लिक होते पालखीमध्ये. मग आम्ही दोघाही जोडप्याही आशीर्वाद घेतला आईचा, पाया पडलो, तुळजाभवानी आईला बोललो, आम्हा दोघांना सुखी ठेव, आमचा सुखी परिवार संसार चालू दे, तुझी कृपा अशीच राहू दे आमच्यावर. मग घेतला दर्शन देवीचा आणि निघलो पालखीच्या दिशेने. हनुमान जयंतीनंतर लय दिवसांच्या पालखी बघायला भेटली म्हणून लय मजा आली. ज्या मानाची अपेक्षा होती त्या मानाची अपेक्षा पण आपल्या तुषार भाऊने पुरी केली. पालखीला आपल्याला खांदा लावायला पण भेटला. तुषार भाऊ बोलता, अरे ये कुठं चालतस नुसता, देवीला पालखीला खांदा लावायला ये जरा, नाही खांदा तुटणार बोलता तुझा. मग आपण का बाबा अशा गोष्टीला आपण पुरच असताव. मग खांदा बिंदा लावला होती पुरं. मग शंकराच्या मंदिरापर्यंत घेतला थोडासा खांदा लावून. यो जो ना मागचा यो तुषार भाऊचा भाऊसच. लोका पिन देवीच्या अवतीभवती देवीची लय सेवा करीत होती, बघून लय बारा वाटला. म्हणजे कोणतरी अजून देवाची आराधना करतं, नाही तर कलयुगामध्ये कोण देवाला पण विचारणार नाही. इथं लगेच आपली आजी आली आशीर्वाद द्यायला. टिकला बिकला लावला तिने, चांगला आशीर्वाद दे बरं आजी.
आणि इकडं बेंडवालं तर लय जोरान होतं, लय यांची जुगलबंदी चालू होती. बोलताना थांबाचाच नाही बोलता आपण, रातभर वाजवायचं, रातभर आईची पालखी बोलतं चालवायची. कंची पावर आली यांच्यान क माहिती, ऐकतच नव्हतं. हे नुसती कांडण घेतलेली आहे बँडवर. यो टेन्शन ऑन the fire होता. तवऱ्यान आपला मित्र आला नरेश भाऊ आणि त्याची वाईफ, त्याचा पोरगा. पोरगा तर लय क्यूट होता. अला पण थोडा लेट आला. आलाच भाई शेवटी तुषार भाईचा आज्ञा पालन केली त्यांनी. भेटलो भेटलो आम्ही. हिला तर पोरांची लय हाऊस, लय पोरा दिसली का तिला खेळायला यायलाच लागतं पोरांना. पहिलेपासून पोरावर लय जीव नाही हिचा. आपल्या नरेश भाऊनी पिन घेतला आशीर्वाद देवीचा. त्याला बरं देवीकडे काहीतरी माग जरा आशीर्वाद जे. आणि आपल्या रचनाच्या भावाने पिन आशीर्वाद घेतला देवीचा. मग आम्ही सगळे भेटलो भेटलो या पोऱ्यासोबत पिन लई खेळलो. पोरगा जाम नटखट होता. तिकडून तुषार बोलतो, अरे देवीचा तुम्ही दर्शनच नाही घेतला. मग गेलो त्याच्या घरी न मग खास आपल्या देवीचा दर्शन घ्यायला गेलो. साक्षात देवी तुळजाभवानीचा समोर लगेच आम्ही चौघाही दर्शन घेतलं. तिथं पाया बिया पडलो देवीच्या. कसली खतरनाक देवी दिसतं बघा तुम्ही. तुम्ही पण इथून आपल्या व्लॉग बघून दर्शन घेऊ शकता इथं आणि देवीकडं तुमच्या मागण्या मागू शकता. मी पण लय मागण्या मागल्या. बघू आता आपले देवीवरती आपला विश्वास आहे, देवी करल आपली पुरी. आपल्या मनोभावाने मागलेल्या मागण्या ही तुळजाभवानी आई नक्कीच देवी पुरी करतं. तुमच्या पण काय असतील तर नक्की देवीकडे मागण्या मागा आणि मनोभावाने. चला मग व्लॉग इथंच एंड करतो. कोणी नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्लॉग सगळ्याही बघा, सगळ्यांना दाखवा आणि व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा.